संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
महिना झालाय तरी न्याय मिळत नाही. आज महिना झालाय संतोष देशमुखचं हत्याकांड होऊन, तरी आंधळे फरार आहे. बरं, आंधळे फरार आहे पण सापडणाऱ्याला डोळे आहेत ना. पाठीमागच त्या वाल्मिक कराड अटक होत नव्हता. जेव्हा बीडमध्ये दणका दिला की मी सापडून आणतो, लगेच पळत आला. आता पुन्हा एक इशारा देतोय, बीड पोलिसांना इशारा देतोय, गृह विभागाला इशारा देतोय, येणाऱ्या चोवीस तासाच्या आत जर आंधळेला अटक झाली नाही तर पुन्हा हा दीपक केदार त्याला पकडून आणल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा सुद्धा या माध्यमातून. किती दुर्दैव आहे, आज महिना झाला तरी संतोष देशमुखचे आरोपी सापडत. सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड झालं, त्याच्यामध्ये तीनशे दोन दाखल होत नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये लिहिलंय की त्याचा मृत्यू मारहाणीमुळे झालाय. छत्रपती संभाजी नगरच्या हॉस्पिटलमध्ये, घाटी हॉस्पिटलमध्ये हा एकमेव दीपक केदार त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या संतोष सोमनाथ सूर्यवंशीची बॉडी मी फ्रीज मधून बाहेर काढली, तिला उलट पालट करून बघितलं, बेदम मारलं होतं. त्याचा हत्याकांड झालं. त्याचा हत्याकांड करणारा त्या फोटो कुठे रे त्या घोरबांडचा आहे का? हे बाई, हे कशाच्या कुठून कसं काय पोलीस झालंय हे? मनोहर कदमची अवलाद, हे मनोहर कदमने रमाबाई आंबेडकर नगरमध्ये दहा जणांवरती गोळ्या झाडल्या होत्या. ही त्याच्या अवलाद, त्याला निलंबन झालं, फक्त त्याचं अटक होत नाही. न्याय मागते त्याची आई, सोमनाथ सूर्यवंशीची आई न्याय मागते. काल तिने दहा हजार दहा लाख रुपये सरकारचे परत पाठवले. ती म्हणले मला पैसा नको, माझ्या लेकराला न्याय पाहिजे, ह्या पोलिसाला अटक पाहिजे. संतोष देशमुखचं कुटुंब इथं बसलंय.
अरे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करा. आम्ही आजपर्यंत त्या धनंजय मुंडेच्या विरोधात बोललो ना, त्या गुन्हेगार वाल्मिक कराडच्या विरोधात बोललो. आम्ही नाही बोललो कधी. मी साडेतीनशे घटनांना भेटी दिल्या महाराष्ट्रात, अनेक हत्याकांड बघितलेत. संतोष देशमुख सारखा हत्याकांड मी बघितलं नाही. डोळे जाळलेत, बॉडीवरती थोडी सुद्धा जागा नाही. कोणताही संवेदनशील माणूस त्याच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि राजकारण करायला निघाले, मोर्चे काढायला निघालेत. हा मोर्चा म्हणे मराठ्यांचा आहे. हा मोर्चा मराठ्यांचा नाही, हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सैनिकांचा मोर्चा आहे. हा मोर्चा जातीचा नाही, कारण संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो सोनवणे बौद्ध होता, दलित होता, त्याने विचार जातीचा केला नाही. आणि म्हणून आज संतोष देशमुखचे लेकर इथं बसले. त्याचा मुलगा विराज टोपी घालून फिरतोय, मुंबई दिल्लीला जायची वेळ आली. ती वैभवी, तिचं शिक्षण आज महिना झाला त्या फिरतायत आणि एकच मागणी करतायत, आरोपीला अटक करा. तुम्हाला हे दोन चेहरे राजकारणी दिसतात का हो? हे दोघं कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांच्या पक्षाचं नाव सांगा. ए लक्ष्मण हाके, नाव सांग पक्षाचं त्यांच्या. अरे लाज वाटली पाहिजे प्रति मोर्चा काढताना. अरे हाके नाही, हा बिंडोके बिंडोके. सुपारी भेटली की वाजवली. अरे बरं झालं हे अमेरिकेत नाही, त्या डोनाल्ड ट्रम्पवर अन्याय झालाय म्हणून तिथं मोर्चा काढला असता. ह्याला फक्त सुपारी पाहिजे. निघले ना कोपर्डीचे मोर्चा निघले. एकाही दलित संघटनेने पक्षाने प्रतिमोर्चा काढला नाही. एकाही दलित संघटनेने प्रतिमोर्चा काढला नाही. अन्याय अन्याय, आणि तुम्ही प्रतिमोर्चा काढताय. म्हणजे संतोष देशमुखला श्रद्धांजली वाहतोय. धनंजय देशमुखने मगा मीडियाला चांगलं उत्तर दिलं. कसला मोर्चा आहे म्हणलं तर म्हणे संतोष देशमुखला आम्ही श्रद्धांजली वाहतोय. अरे कुणाला उल्लू बनवता सुपारी बाजांनो? महिन्याभरानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का?
तीस दिवसानंतर तुम्हाला श्रद्धांजली आठवली का? तीस दिवस तुम्ही कुठं होते? किती रुपयाची तुमची डील झाली आणि मग तुम्ही मैदानात आले, याचं उत्तर द्या. काल छत्रपती संभाजी नगरला मोर्चा काढला, खेळ संपला. आता जर मोर्चा काढला तर आडवा हा पँथर आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा इथून देतोय. बस झालं तुमचे नाटक, बस झाले नाटक. अरे निरागस लेकरांसंबंधी तुम्ही राजकारण करताय. मानवता मेली का या महाराष्ट्रातून? अरे फुले शाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र एवढा निर्दयी कसा झालाय? हे राजकारणी कुटुंब आहे का? हे धनंजय राव फिरताय, त्यांचे लेकरा फिरताय, ते राजकारणी आहेत का? आणि तुम्ही राजकारण करायला निघालात. हे बिंडोके आणि तिकडे एक बसला तिसरा डोळा, एक डोळा अमेरिकेकडं, दुसरा डोळा भारताकडं, आणि तिथं बसून मुंबईला गा पाहतोय. काय नाव आहे त्याचं? अरे मला बी माहिती की त्या ह्याच्यावरती होता बघा एक पिक्चर लक्षाचा, कवट्या महाकाळ. लक्षाला कोण धरून आणि मीडियावाल्याला बोलतय बोलतय आणि मधीच काय होतंय काय की हो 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 सरकार सरकार हे जरांगे हुई, हुई, हो. अरे मरशीन तुटन काय, कुठाला फाटून जाईल. अण्णा मी बोलल्यावर तुम्हाला थोडा राग येईल, पण हे दोन अंडे जे आहेत ना आपल्या साहेबांनी पोसलेले आहेत. नाही त्यांची अवकात आहे का मीडिया यांच्याकडे जायची? अरे Deepak Kedar वन वन फिरतो, याच्याकडे मीडिया नाही आणि यांना शिव्या द्यायला मीडिया. साहेबाला सांगा अण्णा, एका दिवसात यांची दुकानदारी बंद होती, यांच्याकडे कुणी जात नाही. तिथं बसून आपलं लय विद्वान झालोय, लय कायद्याच्या गप्पा, लय संविधानाच्या गप्पा. अरे संविधान वाचवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी मेला, सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाला. संविधान वाचवण्यासाठी दीडशे पोरांना बेदम मारलं, आया बहिणींना मारलं. सांगा गुणरत्न सदावर्ते तुम्ही परभणीला का गेले नाहीत? उत्तर द्या, का गेले नाही परभणीला? का ते तुमच्या लेकरं नाहीत का? का तुमची बुद्धिमत्ता दलित अत्याचाराच्या विरोधात लढत नाही? नाही लढणार, कारण कुणी सांगितलं तर बोलायचं, कुणी सांगितलं तर बोलायचं.
मी आता अण्णा बी रोज एक पिल्लू सोडतेत. आता काल मुन्नीच काढली, सारा महाराष्ट्र परेशान. आता ही मुन्नी कोण आहे? लय जण परेशान झालेत, पण मुन्नी काय कालपासून सापडत नाही. आणि आम्हाला माहिती आहे गॅरंटी लवकर सांगणारच नाहीत. त्यांना विचारलं की ते म्हणतील मी तर शिंगाणी आहे गजनी मधला. अण्णा आकाचं नाव घ्या नाही म्हणे मी संजय शिंगाणी आहे. पण अण्णा तुम्ही गजनी मधला संजय शिंगाणे आहेत. हा दीपक केदार वाल्मिक कराडचं नाव घेणार हा पुष्पा आहे, पुष्पा झुकेगा नाही साला. आता मी बी पुष्पा होतो. त्यांनी मुन्नीचं नाव सांगावं फक्त कानात, मी बोलून दाखवतो. मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. जर बहुजनांना वाचवण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी असेल, हा आमचा संतोष देशमुख असेल, आणि या संतोष देशमुखला न्याय देत असताना, या लेकरांना न्याय देत असताना या भीम सैनिकाला मरण आलं तरी चालेल, पण आता पाठीमागं हटणार नाही, हा इशारा इथून देतोय. काय काय आमदार केले दादांनी, अमोल मिटकरी, अरे कशासाठी करताय रे हे असे आमदार विधान परिषदेव, ज्याला समाजाची जाण नाही, भान नाही, काही नाही. ते वाचकन म्हणे अण्णाला सह आरोपी करा. पहा पट्ट्या, अरे लढा आम्ही उभा करतोय, आम्ही लढतोय, आणि म्हणे अण्णाला सह आरोपी करा. मग आम्ही अमोल मिटकरींना विचारतोय की मिटकरी, सीआयडी ने तुमच्या युवती प्रदेश अध्यक्षाची त्या ठिकाणी चौकशी केली. जवळपास शंभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची चौकशी केली. मिटकरी, आम्ही म्हणायचं का की अजितदादा पवारांना सह आरोपी करा? आम्ही म्हणणार नाही. आम्हाला कळतंय ना. अरे अमूल आहे का त्या दुधाच्या बॅगवरला अमूल आहे? एवढं दूध कुळ त्या अण्णाचीच चौकशी. उद्या म्हणते दीपक केदारची चौकशी करा. का तर आम्ही संतोष देशमुख साठी लढतोय. पाठीमाग बीडला आलो, एक खोटी चॅटिंग आली.
दीपक केदारला मी सगळं समजून सांगितलं. जितेंद्र आव्हाड मला म्हणतात, बरं उभ्या आयुष्यात आम्ही कधी बोललो नाही. त्या चाट चोर मॅडम पुण्यात बसून चॅटिंग टाकली. अरे कशाला खेळ करताय रे? तुमचा हा खेळ संतोष देशमुखच्या मुळावरती उठतोय, त्याच्या न्यायाच्या मुळावरती उठतोय. नका काढू प्रतिमोर्चे, नका वागू असं सैतानासारखं निर्दयी असंवेदनशील नका वागू. एक न्याय मागतोय तर दुसरा आडवा येऊ नका, त्या न्यायात सामील व्हा. धनंजय मुंडे, धनंजय मुंडे नेता संवेदनशील असावा. धनंजय मुंडे नेत्याला मानवता असावी. आज एवढे आरोप होत असताना जर धनंजय मुंडेच्या जाग्यावर मी असतो तर राजीनामा फेकून धनंजय देशमुखच्या बाजूला येऊन बसलो असतो. पण कुठे आहे संवेदना? आणि म्हणून नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा नाव घेतोय की हे सरकार जर कुणाच्या टेकूमुळे तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल, देवेंद्र फडणवीस यांना मी या ठिकाणाहून आव्हान करतोय कळकळीचं, जर तुम्हाला टेकूमुळे जर कुणी ब्लॅकमेल करत असेल तर तुम्ही सुद्धा हे सरकार पाडून टाका, पण संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या. ही न्यायाची लढाई थांबणार नाही. वैभवी विराजला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. आज या मोर्चात भीमाचे लेकर आलेत, शिवबाचे लेकर आलेत आणि हे ऐक्य आता महाराष्ट्रामध्ये वाढत जाऊन सामाजिक सलोख्याचं वातावरण झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मनोज दादाचं तर कोण कधी वजन मोजून गेलंय, ते म्हणे पस्तीस किलो आहे. अरे त्या बिंडोक्याला सांगा, होय आमच्या मनोज दादाचं वजन पस्तीस किलो आहे, पण दीडशे किलोचा गेंडा स्वामी सुद्धा झोपत नाही या पस्तीस किलोच्या वजनामुळं. त्या गेंडा स्वामीला गार केलेला दीडशे किलोचा गेंडा स्वामी, हा पस्तीस किलोचा ढाण्या वाघ आहे, वजन लागत नाही त्याला, त्याला चळवळ लागते. आणि म्हणून मुद्द्याकडे एवढाच येतोय जाता जाता की बस झाले नाटक. त्या वाल्मिक कराडला तीनशे दोन मध्ये आरोपी झालाच पाहिजे.
आणि सहा महिने काही नाही, सहा महिने चालणार नाहीत. फक्त अडीच महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या सगळ्या हरामखोरांना फाशी झाली पाहिजे. आणि चालणार नाही की माझा संबंध नाही, त्याला फाशी द्या. अरे तुझा संबंध नाही, आम्हाला कळतंय ना कुणाचा कुठं संबंध आहे. सगळा चट्टा पिट्टा काढलाय नाही सगळ्यांनी. अंजली दमानिया यांनी सगळा वाल्मिक कराडचा सगळ्याचा चट्टापट्टा काढलाय. आणि म्हणून अंजली दमानिया यांनी ते सगळा डिटेल काढला की ते मला एक सुचलं, सगळा चट्टापट्टा काढला अंजली दमानिया आणि ताब्यात घेताच गडी म्हणला मला झालाय स्लीप स्लीप एपोनिया, नवीनच आजार आणलाय, स्लीप एपोनिया झालाय. अरे याला धरा, याचा स्लीप एपोनिया फिपोनिया काय नाही, याला मोकानिया लावा आणि सेंट्रलच्या हरसूलच्या जेलमध्ये दहा वर्षे झोपोनिया करा. याचा कशाचा एपोनिया आला रे? हे एपोनिया फिपोनिया काय नाही. माझ्या मीडियाच्या बांधवाला सांगतो, हे चिल्लर गुन्हेगाराच्या बद्दल एवढं काही डिटेल लावू नका. काय वाचलो मी, पहिल्या दिवशी त्यांनी काय खाल्लं, ते कुठं झोपले, पुन्हा पलंगोनिया आला, पाच पलंगोनिया, त्याचं काय झालं, कसे झोपले, कसे उठले. अरे चिल्लर गुन्हेगार आणि मीडियावाले म्हणते कसा झोपला आणि कसा उठला. अरे ते काय संजय दत्त सलमान खान आहे की काय? सेलिब्रिटी करू नका. आणि म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की सगळ्या घटनेतले मास्टर माइंड अटक झाले पाहिजेत. त्या विमान धडकलं होतं वर्ल्ड ट्रेड सेंटरला, आपल्याला माहितीये का? दोन विमान धडकले होते त्या टावरला, धडकले होते की नव्हते? त्याच्यात लादेन बसला होता का? मग ह्या घटनेतला ओसामा बिन लादेन पकडला पाहिजे, ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. अरे दलित मग एक नेता होता, रिपब्लिकन नेता, अण्णाला सुद्धा माहित आहे, बीडच्या सगळ्या चळवळीला माहित आहे, रिपब्लिकन नेता होता, दलित नेता होता, खंडणीचा गुन्हा होता. त्यांचा दोन हजार चार ला एन्काउंटर करण्यात आलं, त्याचं नाव होतं श्यामभाऊ आठवले.
खंडणीच्या याच्यामध्ये तुम्ही त्यांचं एन्काउंटर केलं. इथं सुद्धा खंडणीच होती ना. मग इथं टी व्ही I P treatment कशासाठी? तुम्हाला कायद्याने काय शिक्षा द्यायची ते द्या, पण त्या ठिकाणी बीड मध्ये जो सुरू असलेला दहशत आहे ती बंद झाली पाहिजे. आणि म्हणून जाता जाता मित्रांनो आव्हान करतोय की उद्या काही होत जाईल, खासदार, आमदार, मंत्री, अमुक डमुक, पण शपथ घ्या या पैठणच्या नगरीमध्ये की संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशीला न्याय भेटल्याशिवाय शांत बसायचं नाही, फाशी झाल्याशिवाय शांत बसायचं नाही, फाशी झाल्याशिवाय शांत बसायचं नाही. हा लढा उभा करायचा. हे बाबासाहेबांच्या लेकर संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाहीत. सोमनाथ सूर्यवंशीचं जे हत्याकांड झालंय तो अशोक घोरबांड सुद्धा तीनशे दोन मध्ये अटक झाल्याशिवाय शांत बसायचं नाही, एवढंच असणार आव्हान करतो. आणि या प्रतिमोर्चावाल्यांना पुन्हा आव्हान करतोय की आता मोर्चे काढू नका. तुम्हाला सुद्धा लेकर आहेत, तुम्हाला सुद्धा मुली आहेत, या या लेकराच्या बाजूला बसा. अरे ते मनोज दादा जरांगे, सुरेश धस अण्णा गेले ना परभणीला, त्या आईला आमच्या भेटून आले, रडती तिच्या गळ्यात पडून आले, तिचं वेदना ऐकून आले. लक्ष्मण हाके, गुणरत्न सदावर्ते तुम्ही तिथं गेले नाहीत. अरे मानवता आहे, मानवतेला मरू देऊ नका. आणि या विराज वैभवीला राजकारणाचा या ठिकाणी हतियार बनू नका, एवढंच आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद दीपकभाई केदार. निश्चितच हा आक्रोश मोर्चा आज जर या ठिकाणी असला तर एक नवीन एल्गाराची सुरुवात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे आरोपी आहेत त्यांना निश्चितपणे सजा होईपर्यंत हे.